हात जोडिते पाया पडते चरणी ठेविते माथा. हात जोडिते पाया पडते चरणी ठेविते माथा. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. चढुनी घाट चालुनी वाट आले तुझ्या दारी. भक्ती भावे पूजा केली तुझी शिव त्रिपुरारी. चढुनी घाट चालुनी वाट आले तुझ्या दारी. भक्ती भावे पूजा केली तुझी शिव त्रिपुरारी. बेल वाहिले फूल वाहिले श्रद्धेने रे विधाता. बेल वाहिले फूल वाहिले श्रद्धेने रे विधाता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. हात जोडिते पाया पडते चरणी ठेविते माथा. हात जोडिते पाया पडते चरणी ठेविते माथा. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. तुझी चरणी शांत बसूनी ध्यान तुझे केले. तुझ्या नामात रंगून गेले देहभान हरले. तुझी चरणी शांत बसूनी ध्यान तुझे केले. तुझ्या नामात रंगून गेले देहभान हरले. प्रसन्न हो रे तारुण ने रे कृपा करी रे दाता. प्रसन्न हो रे तारुण ने रे कृपा करी रे दाता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. हात जोडिते पाया पडते चरणी ठेविते माथा. हात जोडिते पाया पडते चरणी ठेविते माथा. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता.